मम्मी, एवढ्या सर्व भाज्या कशाला? आज काय स्पेशल आहे?
अरे श्रावण महिना आलाय ना, आणि मी सगळ्या रानातल्या भाज्या आणल्या आहेत. ज्योती पाटील येणार आहे ना आपल्या घरी, तर मी थाली बनवून दाखवणार आहे सगळ्या रानातल्या भाज्यांची.
मम्मी, सांग जरा बरं, या कसल्या कसल्या भाज्या आहेत त्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
ही करडूची भाजी आहे, हिची पानं काढून कापून आणि स्वच्छ धुवून घेतले. हा केवळ्याची भाजी, ह्याची पानं काढून कापून स्वच्छ धुवून घेतले. ही टेकल्याची भाजी, ह्याला पण पानं काढली, कापून आणि स्वच्छ धुवून घेतले. आणि ही इखऱ्याची भाजी, हिची पानं काढून कापून धुवून घेतलेली आहे. आणि हे राजगिऱ्याचे डेट आहेत, हे असे कापून घेतलेले आहेत. ह्या कंटोळ्या आहेत आणि हिला असे गाबोली म्हणतात, ही गाबोली आहे.
गाईज, या भाज्यांना तुमच्या इकडे काय नाव आहे ते सांगा जरा कमेंट करून.
तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात आपण ह्या हिरव्या मिरच्या टाकून कापून घेतलेल्या आणि लगेचच कांदा टाकायचा. आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला रानातल्या भाज्यांना जास्त साहित्य लागत नाही, कांदा, मिरची, हळद, मीठ आणि तेल हे एवढ्याच साहित्याने आपल्या भाज्या, रानातल्या हिरव्या भाज्या होतात. तर मी ही आता सगळ्यात पहिली करडूची भाजी बनवायला घेतली. कांदा व्यवस्थित आपला शिजवून द्यायचा आहे आपल्याला. बघा, कांदा आपला शिजत आला आहे आणि सगळ्या हिरव्या भाज्यांना जास्त साहित्य लागतच नाही, कांदा मिरची फक्त. आणि इतक्या चविष्ट भाज्या लागतात ना त्या कांदा आणि मिरचीवर. बघा, कांदा झालाय आपला, त्याच्यात हळद टाकले. हळदीला आता कांद्यावर आणि मिरचीवर जराशी मारून घ्यायची. चला आता कांदा झालाय, आपली भाजी टाकू. ह्या अशा भाज्या रानातल्या जास्त करून पावसाळीच मिळतात आणि खायला पण खूप चविष्ट असतात. भाजी भरपूर दिसते पण शिजल्यावर एकदम कमी होऊन जाते ती. आणि या अशा भाज्या, हिरव्या भाज्या शिजायला वेळ लागत नाही, वाफेवरच शिजतात त्या.
हे बघ, कांद्यात मारल्याबरोबर भाजी कमी झाली, तर शिजल्यावर तर जास्त कमी होईल. मी गॅस आता बारीक करते आणि झाकण ठेवते 2 मिनटं फक्त. भाजी खोलून बघू. हे बघा, पावसाळी मुलांना आजार पण येतात, तर अशा रानभाज्या मुलांना खायला घातल्या, अशा बनवून खायला घाला, त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, पोट साफ होते. याच्यात आपण मीठ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ टाकायचं. कॅल्शियम आणि विटॅमिन भरपूर असतात या भाजीत. त्वचा आपली चमकदार होते, डोळ्यांसाठी चांगली असते, डोळे आपले खराब होत नाही. या भाज्या आवर्जून करायच्या, मुलांना द्यायच्या आणि तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा कशी झाली आहे. अशाच प्रकारची सगळ्या भाज्या या हिरव्या मी सेम पद्धतीने करून घेते. आता ही भाजी आपली बघू शकता झालेली आहे आणि भाजी बघा किती कमी झाली आहे, शिजल्यावर एकदम कमी होतात त्या भाज्या. तर आता मी गॅस बंद करते आणि दुसऱ्या भाज्या अशाच प्रकारच्या करून घेते.
काहीच तुम्ही बघू शकता की आमच्याकडे चव आगरी कोळी यांची शूटिंग असल्यामुळे ना ज्योती पाटील घरी आलेली आहे. त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टरही आहेत आणि हा त्यांचा मुलगा. चला मग आता बघूया आपण पुढे काय होतं ते.
चल तर खरं
बाबा चला मग आपण बघूया काय बनवले आईनी.
तुझ्यासाठी सगळं
बाबा बाबा, तर इथं मित्रांनो ही गाबुलीची भाजी रानभाजी आहे, पण मला वाटतं आई या सगळ्या तुम्ही रानभाज्याच बनवल्यात काय?
एवढ्या मी सगळ्या रानभाज्याच केल्यात खास तुझ्यासाठी.
बापरे.
ही बघ, ही आपली मसाला कंटोळी बनवली आहे
अच्छा, कंटोलीची भाजी पण ती मसाल्यामध्ये केलेली आहे.
मसाल्यामध्ये.
वा सुंदर.
हां बघ, आणि ही शेवग्याच्या पानांपासून चटणी बनवलेली आहे.
अरे वा, एकच नंबर. बघा मित्रांनो, ही शेवगांच्या पानापासून बनवले, तर हे मला टेस्ट करून तुम्हाला मी सांगेनच.
आणि हे शेवग्याच्या पानांपासून मी वड्या बनवून दाखवलेल्या.
बापरे, कोथिंबीरच्या वड्या ऐकलेल्या आई मी, पण शेवगांच्या पानांच्या या वड्या बनवल्यात.
शेवग्याच्या पानाच्या,
वाव, सुंदर.
पाण्याचं गावठी पानं आपली.
हा, आळूच्या गावठी सगळ्या रानभाज्याच आहेत म्हणजे या.
हे पावसाळी आपण लावतो ना आळूची पानं, त्याच्या वड्या आहेत.
अच्छा,
आणि ही भाजी करडूची आहे.
याला काय बोलतात? करडूची भाजी.
हां, ही करडूची भाजी बनवलेली आहे. ही पण रानभाजीच आहे.
बरोबर. बघा मित्रांनो, मस्त भाजी बनवलेली आहे, करडूची भाजी बोलतात हिला.
हां,
आणि मी तर पहिल्यांदा बघते, कारण मी जास्त या भाज्या बनवत नाही मित्रांनो.
आणि
हळदीवर बनवतात ना आई जास्त तर?
हो, हळदीवर आणि कांदा आणि मिरची, साध्या आणि सोपं, ह्याला काहीच लागत नाही जास्त ते.
हा, अच्छा, साधा सोपा. हा, आणि ही तर आपण बघितलीच गाबुल्यांची भाजी, ही जी आपली बनलेली आहे ही भाजी गाबुल्यांची आईने बनवलेली आहे.
ही गाबोली, ही गाबोली आहे.
वा, अजून ह्याच्यात काय आहे?
याच्यात भाकरी बनवल्या आपल्या तांदळाच्या.
भाकरी. आपण आईने सकाळी 5 वाजता उठून बनवले हे सगळं. अजून भरपूर आहेत आयटम, तुम्ही बघा.
आज हे आपले डेट, हे पावसाळीच भेटतात.
मला वाटलं शेवगाच्या शेंगा आहेत, पण मित्रांनो बरोबर आहे, या डेट हे फक्त आपल्याला पावसाळीच भेटतात.
नाही भेटतात, राजगिऱ्याचे डेट आहेत.
बरोबर, राजगिऱ्याचे डेट आहेत.
आणि ही टेकल्याची भाजी, ह्याला टेकला बोलतात.
अच्छा, बघा तुम्ही.
केवळ्याची भाजी, ह्याच्यात मी आपले गावठी भेंडी टाकले आणि केवला टाकले.
अरे वा, अच्छा अच्छा, तर तुम्ही बघू शकता याच्यात भेंडी आहे.
हां,
इकडे बघा भेंडी, भेंडी आणि केवळा दोन्ही मिक्स करून ही भाजी बनवलेली आहे.
केवळा आणि भेंडी पण गावठीच आहे.
गावठीच आहे, म्हणजे गावठी म्हणजे बोलायचा अर्थ असं झाला का ती घरात आम्ही लावलेली आहे म्हणून त्याला गावठी बोललं जातं.
हां,
तर काही लोक गावठी भेंडी म्हणजे काय, तर अशी बनवले दोन्ही मिक्स करून.
गावठी काय.
मला तर जाम तिची अरे खायची सगळं बघून. तर बघा मित्रांनो, एवढा सगळा बनवलाय आणि तो पण सकाळी लवकर उठून माझ्यासाठी तुम्ही बनवलाय, तर मी तर खूपच आभार आहे. आणि बापरे <laughs> आई, पण मी डाएटवर आहे <laughs> तरी पण मी आईने बनवले आणि मी खाईन.
आता एवढं खाऊन दाखवायचंय. थोडं थोडं, जास्त नाही.
रानभाज्या खाल्ल्याच पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये रानभाज्या या पौष्टिक असतात ना, आणि या पावसाळ्यातच भेटतात.
पौष्टिक असतात, औषधी असतात आणि ते पावसाळीत भेटतात. पण या भाज्या खाल्ल्याच पाहिजेत आणि आपल्या मुलांना पण घातल्या पाहिजेत.
तर बरोबर आहे. तर आई, आता तुम्ही एवढं बोलता, एवढं दाखवलं ना, तर मला असं मी कधी खाऊन बघू. मी सगळ्या भाज्या मी टेस्ट करून सांगणार आहे. तर चला आम्ही आता झटपट इथे टेबलवरती लावतो भाज्या.
चला, काय तुला आवडेल ते खा.
खाऊ पहिले मी. चला, आता आपण ज्या गोष्टीसाठी इथं आलो होतो म्हणजे गाबोलीची भाजी, तर ती मी टेस्ट करून सांगते. तर हा बघा गाबोलीचा घास आहे.
कसं झालंय?
मस्तच, अप्रतिम आहे. म्हणजे तुम्ही असं जर खाल ना तर तुम्हाला खरंच वाटेल का आपण अंड्याची भुर्जी असं अशा टाईपमध्ये आहे टेस्ट.
हां
म्हणजे जे नॉनव्हेज लवर आहेत, व्हेज आता श्रावणमध्ये खूप कंटाळले असतील ना, त्यांच्यासाठी भाजी खास करून आहे.
हां,
तर चला आता मी दुसरी आई कुठली आहे?
ही टेकल्याची.
टेकल्याची. मी छोटा छोटा घास घेते मित्रांनो, कारण जेवढ्या भाज्या खायच्या आहेत तर प्रत्येक भाजीची चव वेगळी आहे ना.
हां, वेगळी आहे.
ह्याची पण चव वेगळी आहे, त्याची वेगळी होती. आणि ही कुठली आहे?
ती करडूची.
छान. जरी चव वेगळी असल्या ना तरी खायला खरंच खूप छान आहे भाजी, एकदम थंड आहे आणि वेट लॉस साठी पण हे चांगले आहेत. म्हणजे माझ्यासाठी खास करून तुम्ही हे बनवलं ते बरं झालं.
हां, ही इखऱ्याची भाजी.
आणि ही कुठली भाजी आहे? इकरा.
इखरा.
मस्त चव तर एक नंबर लागते. तुम्ही खरंच मित्रांनो ट्राय करा. आता मी सगळ्याच भाज्या खाल्ल्यात आणि नंतर मी खाणारच आहे असं समजू नका. तर आपली लास्ट आपण हे काय कंटोली आहे, पण आपण ही टेस्ट करूया चटणी.
मसाला कंटोली. हां, हे चटणी.
चटणी कसली होती आई?
ही शेवग्याच्या पानांची.
शेंगदाणा टाकले का?
शेंगदाणे टाकून केले.
शेंगदाणा टाकून केलाय, पण चव भारी. आणि मला वाटतं ही चटणी जास्त दिवस राहील, 2 महिने राहील तर समजतं खाण्यावरनं त्याच्यामध्ये.
हां, 2 महिने राहते. कधी पण खाऊ शकता तिला.
छान आहे. तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव संजय रामा पवार.
हा, आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे, ज्या रानभाज्या बघितल्या ह्या सगळ्या आमच्या आगरी कोळी समाजामध्ये बनवल्या जातात. काही मराठी लोक असतील ती सुद्धा बनवत असतील, पण आमच्या आगरी कोळी समाजामध्ये या भाज्या श्रावण महिन्यात बनवल्याच जातात. तर आई, या भाज्या तुम्ही किती वाजता बनवल्या पहिले ते सांगा.
5 वाजल्यापासून घेतलेल्या बनवायला.
सकाळी 5 वाजल्यापासून?
सकाळी 5 वाजल्यापासून.
सकाळी 5 वाजल्यापासून त्या भाज्या बनवतात. आणि या भाज्या भेटल्या कुठे तुम्हाला, आणि याच्यात दादांची म्हणजे बाबांची काय मदत आहे का ते पण मला सांगा.
बाबांनी पण खूप मदत केली, भाज्या आणून द्यायची, मी साफ करायची मदत केली.
अच्छा,
सगळ्यांनी आम्ही मिळून साफ केल्या घरातल्या माणसांनी, आणि सगळ्यांनी व्यवस्थित सगळं मला मदत केली.
हा. आता बाबा भाजी आणायला गेले होते, तर तुम्हाला भाजी आणायला गेले तिकडे कुठे कुठे गेले तुम्ही पहिले ते सांगा.
मी कल्याणला गेलो होतो ते जुन्या मार्केटला. तिथे ते कर्जतवरून येतात ते कातकरी लोक आणि आपले हे लोक आहेत ना, ते कातकरी लोक तिथे घेऊन येतात. मग त्यांच्याकडून मी घेऊन आलो ते भाज्या. ते
पण बाबा तुम्हाला सगळ्या भाज्या एकाच ठिकाणी भेटल्या का?
नाही, ते एकत्रच असं लावलेले असतात, ते टोपले घेऊन एकत्र लावतात.
अच्छा, लावलेल्या असतात.
मग त्यांची मला माहीत आहे ना कुठली भाजी, इकरा असतो, करडो असते, अशा भाज्या त्या माहीत आहे म्हणून मी घेतलं तिथून.
बघा, म्हणजे आपल्या आगरी कोळी समाजाने माणसांना पण माहित आहे कोणत्या कोणत्या भाज्या आहेत, पण खरं तर पहिल्यांदा मीच अर्ध्या ह्याच्यातल्या भाज्या मलाच नव्हत्या माहिती.
आणि का.
तर आई तुम्ही खूप मेहनत घेतली. पण मला आता तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो, तुम्ही या गोष्टीची सुरुवात कशी काय केली? तुमचा जरा अनुभव सांगा का तुम्ही हे जेवणाचंच का चालू केलं? कारण आपल्या समाजामध्ये भरपूर असे आहेत, कोणी टेलरिंग करतं, कोणी आता ब्युटिशियन बनलेले आहेत. आई, तुम्ही हा निर्णय का घेतला का मला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि रेसिपीजच का?
रेसिपी मला खूप आवडते करायला आणि मला ना 2004मध्ये काम मिळालेलं शाळेचं, तर तो काम करत होते मी.
अच्छा.
काही कोरोनाच्या काळात ते काम बंद झालं आणि ती खिचडी माझी बंद झाली.
अच्छा.
तर मला मुलं दिसायला लागली का आई तुझ्या हातची खिचडी आम्हाला खूप आवडते.
अच्छा, म्हणजे शाळेमध्ये तुम्ही खिचडी बनवून द्यायच्या?
हां, शाळेमध्ये मी खिचडी बनवून द्यायची, तुझ्या हातची खिचडी मला खूप आवडते अशी मुलं बोलायला लागली.
अच्छा. बरोबर.
तर आई आम्हाला रेसिपी सांगत राहा ना, तू कशी बनवते आम्हाला खूप आवडायची, म्हणजे तू काय काय टाकायची त्याच्यात.
आई, 2004 म्हणजे भरपूर वर्षापूर्वीची गोष्ट सांगताय तुम्ही.
हां, 2004मध्ये.
हा,
आत्ता ती कोरोनाच्या काळात गेली.
गेले.
हां, तर मी येऊन माझ्या मुलाला सांगितलं, बाबा मला मुलं भेटतात पण ती माझी लय आठवण काढतात का आई आमची ना खिचडी लय चांगली बनवायची.
बरोबर. बरोबर.
तर माझ्या मुलाला सांगितलं, तर माझ्या मुलाने मला असं सांगितलं का मम्मी आपण ना शूट घेऊ आणि ती खिचडी बनव काय बनव ती मी तुला शूट घ्यायला सांगेन, करेन, तू बनवत राहा आणि तुझी रेसिपी मी घराघरात पोचवीन, असं माझ्या मुलांनी सांगितलं.
अरे वा. खरं तर मुलासाठी एक लाईक करते मी, म्हणजे त्याचं नाव आहे ऋषिकेश, ज्यांनी आपल्या आईला पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि प्रत्येक मुलांनी आई वडिलांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. खरं तर आई वडील मुलांना देतात, पण इथे उलट झालेलं आहे, इथं मुलांनी आईला दिलेलं आहे. काहीतरी असेल, आपण त्याला पण भेटूया नंतर. मग पुढे काय?
मग आम्ही शूट घ्यायला लागलो आणि जो कोणी आमची शूट हे आपलं टीव्हीला बघितलं किंवा मोबाईलला बघितलं यूट्यूबला, तर लगेच येऊन मला भेटायच्या इथल्या जवळच्या आसपास.
बरोबर.
त्या मुली काय बोलायच्या, आई तुझी रेसिपी आम्ही ना करून बघितली तर मला खूप आनंद वाटायचा, करून बघितली, खाऊन बघितली, लय आवडते, मस्त आई अशा चांगल्या चांगल्या रेसिपी दाखवत आम्हाला.
हा, रेसिपी बनवायचा.
मग ते कधी वाट बघत राहतात का कधी आई रेसिपी टाकते, असं वाट बघत राहतात.
बरोबर आहे. नाही, खूप छान आहे. म्हणजे आईचं जी जर्नी सुरू झाली ती खूप छान होती. याच्यामध्ये मी ऋषिकेशला ऍड करेन, कारण ऋषिकेशचा विषय निघालाय, तर आपण ऋषिकेशला बोलूया. तर ऋषिकेश, तू जरा आतमध्ये आलास तर बरं होईल आमच्यामध्ये जॉईन व्हायला. सांगितलं का तू रेसिपी बनव, मी तुझ्या व्हिडिओ काढेन आणि पूर्ण जगभर प्रसिद्ध करेन. तर ऋषिकेश हा आहे ऋषिकेश. आणि ऋषिकेश, म्हणजे तुला हा असं का वाटलं? कारण सगळ्यांना आता आपल्या आगरी कोळी समाजात सर्वच पुढे गेलेले आहेतच, पण आईची रेसिपी जगभर प्रसिद्ध व्हाव्या ही तुझ्या मनात इच्छा का झाली? म्हणजे कशामुळे, आपल्या पब्लिकला सांगशील?
इच्छा का अशी झाली की मम्मीच्या हाताला एवढी चव आहे ना की मी जेव्हा जेव्हा टिफिन घेऊन जातो ना तर प्रत्येकजण विचारायचं आहे की हे कसं बनवलं, त्याच्यामध्ये काय टाकलं. तर मग मम्मीला आहे ना, म्हणजे घरी आलो ना तर सांगायचो की मम्मी हा विचार होता की भाजी चांगली झालेली.
कशी झाली? बरोबर.
तर मग आपण एक काम करू की आपण आहे ना ती जे पण बनवणार ना त्याची व्हिडिओ बनवू आणि ती यूट्यूबला टाकू, जेणेकरून काय होईल की प्रत्येकजण विचारेल ना तर आपल्याला सांगता येईल की बाबा आमचा यूट्यूबवरती असं असं चॅनल आहे की तुम्ही पण त्याला हे करू शकता, भेट देऊन शिकू शकता जेवण. आणि मम्मी आमची जेवण चांगलं बनवते तर तो ते बघून आहे ना लोक तरी मम्मीचं जेवण शिकतील तरी.
म्हणजे आईच्या हाताची चव, प्रत्येकाच्या आईच्या हाताची चव वेगळीच असते. माझी आई पण मस्त जेवण बनवते. तशी ऋषिकेशचं असं म्हणणं आहे का आईच्या हाताची चव चांगली आणि सगळ्यांना येईल म्हणून त्याने. आणि सोशल मीडियाचा जो तुम्ही निर्णय घेतलास ना का व्हिडिओ काढून टाकला तो उत्तम घेतलास, त्याच्यामुळे आपण जगप्रसिद्ध जास्त प्रसिद्ध होऊन जातो. तर मला ऋषिकेश भेटली आई, जामच भारी वाटलेलं. पण अजून एक मेसेज तुम्हाला द्यायचा आहे, त्या अगोदर मला तुम्हाला विचारायचं आहे, तर तुम्हाला कसं वाटतं जेव्हा आईला अशा ऑर्डर्स मिळतात किंवा सगळेजण येतात विचारतात तू छान जेवण बनवते, तुम्हाला कसं वाटतं? आणि तुम्हाला पण आवडतात का? खरं खरं सांगायचं.
मला आवडतं, म्हणजे एवढं आवडतं काय हिसाब नाही का. मी बऱ्याच ठिकाणी जातो ना, मी पण बनवणार स्वयंपाकच आहे.
अच्छा, बरोबर
आमचे पण ग्रुप आहे 4 लोकांचा. त्याच्यानंतर काय छोट्या मोठ्या असल्या तर आम्ही करतो, बाकी मोठ्या असल्या का ते लोक त्यांच्या बरोबर करतो.
बरोबर
बाकी छोटे असल्या तर मग ही माझा मुलगा अशी आणि म्हणजे मुलगी कधी कधी तिला पण घेऊन जातो.
बरोबर. हम्म. बरोबर.
अशा छोट्या मोठ्या आम्ही करीत असतो हे छोट्या मोठ्या ऑर्डर.
पण मग आई नॉनव्हेज चांगलं बनवते का व्हेज?
दोन्ही तर उत्तमच बनवते ती, व्हेज पण ना नॉनव्हेज दोन्ही पण भारी बनवते ती, दोन्ही पण एकदम भारी बनवते.
<laughs> तुम्हाला तुम्हाला काय आवडतं मग जास्त? दोन्ही पण आवडतं का? म्हणजे विषयच नाहीये. तर
आता ती कोली महोत्सवाला बघल्यास ना व्हेज थाली किती मोठी होती ती, अशीच अशीच हा नॉनव्हेज थाली केवढी मोठी होती ती.
व्हेज नॉनव्हेज थाली होती, नॉनव्हेज थाली. म्हणजे आपल्या टिटवाळा महोत्सवला एक हे ठेवलं होतं, जेवणाची रेसिपीचा शो ठेवला होता.
टिटवाळा
तिथे आईंची आणि माझी खरं तर पहिली ओळख आमची तिकडे झाली होती.
तिथे झाली आहे,
तिकडे आईनी एक ताट बनवलेला, त्याच्यामध्ये सगळं आपला नॉनव्हेजची रेसिपी आणि टेस्ट एक नंबर होत्या. लॉलीपॉप होते, सगळं सगळं म्हणजे लेग पीस होते, सर्व आयटम होते.
लेग पीस वगैरे होते त्याच्यात सगळे. असेच तिथं आपण वाट्या बनवून ठेवल्या होत्या तिथे.
हा, म्हणजे पूर्ण ताट सजवलं होता. आणि आता व्हेजचा ताट पण बनवणाऱ्या मी तर सांगते आपल्या समाजामध्ये पहिलीच महिला ही, म्हणजे पहिल्याच आई आहे ज्यांनी व्हेजचा ताट सजवला. व्हेज कोणीच एवढा रेसिपी बनवत नाहीत. तर मला आई तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, अजून एक शेवटचा हा प्रश्न असेल का आपल्या ज्या पब्लिक आहे म्हणजे आपला जो समाज आहे हा कुठेतरी या गोष्टीला घाबरतो अजून का आपण काहीतरी करायला पाहिजे. आता जसं तुम्ही करताय, तुम्ही सोशल माध्यमातून पुढे गेलेले आहेत, तसं तुम्ही एक संदेश देणार का सर्वांना का तुम्ही पण हे करा, ज्यांना ज्यांचं टॅलेंट आहे तुम्ही दाखवा जगासमोर, कुठलीच गोष्ट लाजण्यासारखी नसते आज.
नसते.
तर मग एक मेसेज द्या तुम्ही.
जे आपल्यात टॅलेंट असते ते करून दाखवायचं असते आणि आपल्या जगासमोर दाखवायचं असते का आम्हाला काहीतरी येते, ते असं दाखवलं पाहिजे प्रत्येक आईनी किंवा बहिणीनी किंवा मुलींनी काय आपल्या ते टॅलेंट आहे ते सगळ्या जगाला दाखवू शकलं पाहिजे.
बरोबर.
मला तरी वाटतंय.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मम्मी आहे ना शिकली आहे कमी, पण तरी पण मम्मीची जिद्द आणि चिकानचा बघा किती आहे. मम्मी एवढं असं कोणाला वाटणारच नाही की मम्मी कमी शिकलेली आहे.
ऋषिकेश, असं ते हा प्रश्न केला तर माझं शिक्षण पण कमी झालं, तुला वाटतं का मॅडम बघून?
नाही, शिक्षण लय कमी आहे तिचं, पण
नाही, शिक्षण नाहीच म्हणा,
मम्मी
तिचं डोकं ना बनवण्यामध्ये
हे
लोक फास्ट आहे ना आपल्या, बस झालं.
लोक फास्ट आहेत.
स्वयंपाकात आपलं म्हणजे.
तर मित्रांनो, जामच भारी रेसिपी आईने बनवलेली. एक भाजी बोलायची पण आईने मला सगळ्याच रानभाज्यांचं दर्शन घडवलं असं बोलायला गेलं. 33 कोटी देवांचं दर्शन मला श्रावण महिन्यात झालेलं आहे आणि माझी श्रावण महिन्याची सुरुवात जामच भारी झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला पण जर अशी सुरुवात करायची असेल, तुम्हाला अशा रेसिपी बनवायच्या असेल तर मी तुम्हाला सांगितलेलं आईचं चॅनल आहे मम्मीज रेसिपी, त्याला सबस्क्राईब करा. आणि एवढी मेहनत सकाळपासून आईने घेतले माझ्यासाठी, तर आई हे आमच्या चव आगरी कोल्यांकडनं तुला एक छोटंसं गिफ्ट. आणि असंच पुढे जा, तुमचा चॅनल खूप पुढे जाऊ दे अशी माझी इच्छा आहे. अशाच रेसिपी बनवत राहा आणि आपल्या पब्लिकला पण दाखवा कशा कशा छान छान केलं. धन्यवाद.
Thank you.
चला गाईज बघूया ज्योतिताईनी काय दिलंय ते गिफ्टमध्ये. मम्मी खोल.
खूप बरं वाटलं ज्योती पाटील आमच्या घरी आली. हे बघा,
आणि तुम्ही दिलेलं गिफ्ट पण खूप छान आहे.
खूप छान आहे. तुम्ही दिलेली गिफ्ट आम्हाला खूप आवडली आणि धन्यवाद.
ताई घरी आल्याबद्दल thank you.